कारण हा सगुण साकार सदा हाकेसी धावून येई, अपरंपार असा आधार भयाच्या पार मनाला नेई. भजा स्वामींची मिरवतो आम्ही, म्हणवतो आम्ही स्वामींचे भक्त. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. बघा, स्वामींची लीला किती अपरंपार असते, कुणीही या स्वामी लीलेला ओळखू शकत नाही. प्रत्येक भक्ताला आत्तापर्यंत छोटे मोठे असंख्य असे अनुभव स्वामींनी आत्तापर्यंत दिलेले आहे. खरंच आजचा अनुभव हा खूप म्हणजे खूप अप्रतिम आहे. छोटासा आहे पण खूप छान अनुभव आहे. या दादांसोबत जे काही घडलं आहे ते खूप पाच मिनिटाचा खेळ आहे, पण या पाच मिनिटामध्ये स्वामींची किती महिमा आगाध आहे हे प्रत्येकाला आज इथे कळणार आहे. त्यामुळे हा अनुभव अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग अनुभवाला सुरुवात करूया. दादा म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन. तसेच परमपूज्य गुरुमाऊली यांना देखील त्रिवार वंदन करून आज मी मला आलेला छोटासा अनुभव इथे सांगणार आहे. तसेच स्वामींनी आयुष्यामध्ये आत्तापर्यंत खूप सारे अनुभव दिले, पण त्यातील हा अनुभव छोटा आहे आणि खूप शिकून जाणार आहे, त्यामुळे मला इथे सांगावासा वाटतो, कारण स्वामींची ही लीला खूप आगाध आहे. बघा, मी स्वामी सेवेमध्ये येण्याचं कारण म्हणजे घरातील दुःख, वादळ आणि हे सर्व होतं. मी स्वामी सेवेत आलो तो फक्त आणि फक्त माझ्या आईमुळे. मला आईने स्वामी सेवेचा मार्ग दाखवला होता. माझी आई स्वामींची ही खूप निस्सीम भक्त होती. माझी बहीण, वडील हे देखील स्वामींच्या मठात कधीतरी जात असे, पण आई सर्व प्रकारचे ग्रंथ हे घरात वाचत असे. तारक मंत्राचं तीर्थ ती आम्हाला रोज देत असे, रुद्राचं तीर्थ देखील देत असे. त्यामुळे आमच्या घरात भांडणं वगैरे आणि आजारपण हे कधीही आलं नाही. आणि आमचं जे काही दुकान आहे तेही स्वामी कृपेने खूप छान चालतं. माझं जे दुकान आहे ते स्वामींच्या मूर्त्या, फोटो आणि पुस्तक हे जे विकतं तेथे माझं हे त्याचं हे दुकान आहे. मला खूप लांबून लांबून ऑर्डर देखील येतात. ह्या ऑर्डर घेण्यासाठी कॉल देखील येतात. महाराष्ट्रात तर नाही तर महाराष्ट्राच्या बाहेर देखील मला कॉल येत असतात. त्यामुळे मी हे कॉल घेत असतो. आणि असंच स्वामींचे जी काही सेवा माझ्याकडून घडते ती स्वामीच माझ्याकडून करून घेतात असं मला वाटतं, कारण ही माझ्याकडून स्वामीच सेवा करून घेत असतात. आणि असंच चालू असताना माझी जी मोठी बहीण आहे तिला जॉब लागला. आता बहिणीला जॉब लागला, तिला गव्हर्मेंट जॉब लागला, तो देखील स्वामींच्या कृपेने, कारण आईने तिच्यासाठी खूप सारे पारायण हे केलेले होते. बहिणीला जॉब लागला. आता तिची ट्रेनिंग कुठे असणार, काय असणार काही एक माहीत नव्हतं.
त्यामुळे मग तिची ट्रेनिंग अकोला येथे लागली. आपल्याला ट्रेनिंग लागल्यानंतर तिथे माझं कोणी एक ओळखीचं नव्हतं ना, आमचं कोणी तिथे नातेलग होतं. आम्हाला वाटलं होतं जवळ कुठेतरी ट्रेनिंग लागेल, पण तिची तिथे लागली. मग तिला आता एकटीला कसं पाठवणार आणि इकडे दुकान देखील आपण बंद करू शकत नाही, कारण आमचं सर्व घर त्या दुकानावरती चालत होतं. त्यामुळे वडील आणि माझी बहीण ही तिकडे गेली. तिकडे गेल्यानंतर ते सलग तीन दिवस तिथे फिरत होते, सर्व काही चौकशी करत होते, पण त्यांना कोणीही आपलंसं करत नव्हतं आपलं, म्हणून त्यांना कोणी काहीच ओळख ओळख नसल्यानंतर तिथे राहणं खूप अवघड असतं आणि तिथे कसं करावं काही एक कळत नसतं. बहिणीचा मला कॉल आला, त्यावेळेस मी दुकानावरतीच होतो. दादा, तीन दिवस झाले पण काही एक आम्हाला रूम वगैरे काही मिळत नाही, कोणाचा रिस्पॉन्स देखील येत नाही आणि कोणी साथ देखील देत नाही, काय करावं काही कळे. ज्यावेळेस तिचा कॉल आला मी तो कॉल कट केला आणि दुकानामध्ये जे स्वामींचे फोटो होते त्यातील एक फोटो हातात घेतला. फोटो हातात घेतल्यानंतर स्वामींना खूप कळवळून विनंती केली की स्वामी, तुम्ही तर सर्व जाणता आहात, तुम्हाला सर्व काही माहीत आहे, अशक्य असणारी गोष्ट तुम्ही किती वेळेस माझ्या आयुष्यात शक्य केली आहे. आज मी तुम्हाला एकच गोष्ट मागत आहे, स्वामी प्लीज काहीतरी चमत्कार करा ना आणि त्यांना एक रूम मिळू द्या ना, तुम्हीच त्यांना काहीतरी मार्ग दाखवा आणि तुम्ही कोणाच्या तरी मार्फत साक्षात तिथे जा, असं मी स्वामींना विनंती केली आणि तो फोटो मी तिथे ठेवून दिला. ते ठेवून दिल्यानंतर पाच मिनिट झाले असतील. पाच मिनिटांनी माझ्या माझ्या मोबाईलवरती एक कॉल आला आणि तो कॉल होता एका ताईंचा. ताई बोलल्या की दादा, तुम्ही स्वामींची मूर्ती देता ना, तर मला एक मूर्ती घ्यायची आहे. मग मी त्या ताईंसोबत बोललो आणि त्या ताईंना म्हटलं की तुम्हाला कधीपर्यंत ऑर्डर पाहिजे वगैरे सर्व काही सांगितलं आणि तुम्हाला कशी मूर्ती पाहिजे हे देखील सांगितलं. आणि ते सांगितल्यानंतर मग मी त्या ताईंना म्हटलं की तुम्हाला जशी मूर्ती पाहिजे तसा मला फोटो पाठवा आणि तुमचा ॲड्रेस देखील पाठवा, असं मी सांगितलं. मग ताईंनी मला लगेच फोटो आणि ॲड्रेस पाठवला. त्या ॲड्रेसवरती जेव्हा मी अकोला हे नाव बघितलं त्यावेळेस खरंच डोळ्यांवरती विश्वासच बसत नव्हता, कारण स्वामींचीच ही मला लीला आहे हे कळालं होतं. मग मी लगेच पुन्हा रिटर्न त्या ताईंना कॉल केला की ताई, तुम्ही अकोल्यावरून बोलत आहात का? ताई म्हटल्या हो. मी म्हटलं याआधी मला अकोल्याची ही ऑर्डर आली नाही, आज पहिल्यांदी ही ऑर्डर आली आहे. आणि ताईला म्हटलं ताई, माझी एक छोटीशी मदत करताल का, माझंही एक थोडं काम आहे ते करताल का? ताई लगेच म्हणता करण ना, स्वामींनी आपण एकमेकाच्या मदतीसाठीच आपल्याला पाठवलं आहे, ही देखील स्वामींचीच कृपा असेल, माझ्याकडून शक्य असेल तर मी नक्की तुमची मदत करेल, असे ताई म्हणल्या. मग मी लगेच त्यांना म्हटलं की माझ्या बहिणीला असा असा जॉब लागला आहे आणि तिला तिथे आमचं कुणीही एक ओळखीचं नाही, पाहुणेही नाही, त्यामुळे तिला रूम शोधणं हे खूप कठीण होत आहे. सलग तीन दिवसापासून माझे वडील आणि माझी बहीण ते फिरत आहे, पण त्यांना चांगली रूम तिथे मिळत मिळत नाही आहे. त्यावेळेस ताई म्हटल्या दादा काळजी करू नका, माझ्या घरासमोर एक फ्लॅट रिकामा आहे आणि खूप छान रूम आहे, त्यांना माझ्याकडे पाठवून द्या.
माझा पत्ता वगैरे मी तुम्हाला दिला आहे, त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर मला द्या, मी त्यांना कॉन्टॅक्ट करते असं सांगितलं. आणि मी लगेच माझ्या बहिणीला कॉल केला की अगं असं अशा ताई आहे, ह्या पत्त्यावरती तुम्ही जा. त्यावेळेस माझी बहीण आणि माझे वडील त्या ताईंच्या घरी गेले. ताईंच्या घरी गेल्यानंतर ताईंनी त्यांना रूम दाखवली. रूम दाखवल्यानंतर ती रूम खूप छान होती, त्यांना आवडली. आणि विशेष म्हणजे जी रूम तिथे बघितली तेथेच स्वामींचा सुंदर असा मठ होता आणि माझ्या बहिणीची जी ड्युटी होती तीही देखील तिथून खूप म्हणजे खूप जवळ होती. त्यामुळे जे काही घडलं मी तर म्हणेल ते फक्त आणि फक्त स्वामींनी घडलं, स्वामींनी ते केलं. कारण असं होऊच शकत नाही. आणि कारण माझ्या मी जसं दुकान चालू केलं तेव्हापासून माझ्या दुकानामध्ये अकोल्याचं मला कधीही कॉल आला नाही. आणि स्वामींना विनंती केली आणि पाच मिनिटातच कसा कॉल आला आणि स्वामींच्या मठाजवळच कशी तिला रूम मिळाली. आणि सर्व फक्त आणि फक्त स्वामीच करू शकता. करता आणि करविता तूच एक स्वामीनाथा. खरंच स्वामींची लीला खूप अपार आहे. असे तर जीवनात खूप लहान मोठे अनुभव आहेत, पण हा अनुभव मला काय माहीत पण खूप सांगावासा वाटला, कारण छोटा आहे पण खरंच खूप शिकवणार आहे. कारण मला या अनुभवातून खूप शिकायला मिळालं की खरंच अंतःकरणापासून स्वामींना जर हाक मारली, स्वामींची जर प्रार्थना केली तर स्वामी कशा प्रकारे कुणाच्या मार्फत आपली मदत करतात हे खरंच सांगू शकत नाही. त्या ताईच्या रूपात साक्षात स्वामीच आले होते मदतीसाठी असं म्हणायला देखील हरकत नाही. असा मला आलेला हा छोटासा खूप सुंदर असा अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर असा अनुभव या ताईंना स्वामींनी दिला. बघा तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अशा अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.